Ichalkaranji industrial इस्टेटमध्ये असलेल्या कापड गोदामास गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास आग लागून झालेल्या दुर्घटनेत सुमारे 1 ते 1.25 कोटी रुपयांचे नुकसान झाले. महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी 5 ते 6 तासाच्या अथक परिश्रमानंतर आग आटोक्यात आणली. या प्रकरणी गोदाम मालक दिलीप बाबूलाल चंगेडिया, वय 53, राहणार गायत्री भवनजवळ, यांनी शिवाजीनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, दिलीप चंगेडिया यांचा प्रोसेस व्यवसाय असून इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेटमधील प्रोसेससमोरच त्यांचे गोदाम आहे. त्या ठिकाणी चंगेडिया हे प्रोसेसमधील उत्पादित माल ठेवत होते. गुरुवारी रात्री चंगेडिया यांनी गोदाम उघडून काही कापडगाठी काढून घेत गोदाम बंद केले. रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास गोदामातून धूर येत असल्याची माहिती शेजारीच असलेल्या संदीप कुंभार यांनी चंगेडिया यांना दिली. त्यानंतर दिलीप व श्रीकांत चंगेडिया यांनी गोदामाकडे धाव घेत गोदाम उघडले. त्यावेळी तेथे असलेल्या कापडगाठीतून धूर आणि आग येत असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तातडीने महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाला पाचारण केले. अग्निशमन दलाच्या जवानांनी पहाटे 5:30 वाजेपर्यंत पाण्याचा मारा करत आग आटोक्यात आणली. दरम्यान शुक्रवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास पुन्हा कापडाच्या गाठीतून धूर येऊ लागल्याने पुन्हा अग्निशमन दलाला पाचारण केले होते. या दुर्घटनेत जवळपास 400 कापड गाठीसह इलेक्ट्रिक साहित्य, वायरिंग आणि इमारतीचे मिळून सुमारे 1 ते 1.25 कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे.